श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज वार आहे रविवार आणि आज झालेला आहे व्हिडिओला सुरुवात. तर बघा आज काय काय आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा पूर्ण. तर व्हिडिओला झालेली सुरुवात आणि आज बनवली शेवयाची खीर, म्हणजे ते शिरखुर्मा टाईप बनवलं आहे थोडंसं, कारण ड्रायफ्रूट्स होते म्हणून. आणि हे बघा मुले इथं शिरखुर्मा म्हणजे शेवयाची खीरच म्हणून मी त्याला खूप सारे ड्रायफ्रूट्स टाकून छान बनवली होती. आणि पाहुणे पण आले होते आज. तर बघा कोण कोण आलेत पाहुणे. दरवेळेस म्हणते मी पाहुणे आले पाहुणे गेले, पण हे बघा चिल्ले पिल्ले मस्त TV बघत होते. आणि आता यात्रा आहे म्हणून ननंदबाई त्या आल्या होत्या चुलत. तर मिक्स व्हिडिओ येत आहे 2-3 दिवसाचं मिळून, कारण 8 दिवसापासून यात्रेचं चालू आहे. आणि हे ह्या गौरी इथं प्रणवच्या अलीकडच्या, त्यांचं खूप होतं म्हणजे मला व्हिडिओमध्ये घ्या. आणि हे श्रीराज येतं आणि पुढं तुम्हाला दाखवते त्या ननंदबाई. आणि मुलं आता त्यांच्यात एका ह्या 4-5 दिवसापासून कसा वेळ गेला तेच कळत नव्हतं, कारण खूप छान वाटायचं मस्त. खूप एन्जॉय केलं हे 4-5 दिवस. आणि ते यात्रेसाठी आले होते आमच्या इथं, म्हणजे हनुमान जयंती त्याच्या आदल्या दिवसापासून कार्यक्रम म्हणजे असतात ऑर्केस्ट्रा ते. आणि बघा आता आम्ही चाललो आहेत गावात. आम्ही सलग 2-3 दिवस ह्या टेम्पोत फिरलो आमच्या, म्हणजे गावाला पण गेलो. ह्या ननंदबाई इथं यांचे 2 मुलं, ह्या सकाळी चालत्या म्हणून मुलांना दुपारी घेतलं होतं, ते खेळत होते. आणि ह्या नानांच्या आता म्हणजे ह्या पण ननंदबाईच्या आमच्या, हे सगळे मस्त सगळे यांचे सगळ्यांचे 2-2 मुलं, आमच्या दोघीचे पण. असा खूप असा गोंधळ होता, पण खूप छान वाटलं म्हणजे ते आलं तर. आणि आज वार आहे रविवार, आज व्हिडिओ येईन तुम्हाला आजचा आज. आणि मग आम्ही गावात जाऊन दर्शन करून शेरण्या वाटून आणि मुलांना पण खेळण्या घेऊन आलतो. आणि हे बघा पोरांचं काय चाललंय आता. मग आमचं असंच मग जेवण खाऊन ते उशीर व्हायचा एकत्र सारं, मग तिकडं पण जायचे, मग ते पण इकडे यायचे, त्याच्यामुळे उशीर व्हायचा सगळ्या कामाला. आणि त्याच्यामुळे व्हिडिओ पण मग असा वेळ नाही देता आला मला. आणि ऑर्केस्ट्रा बघा.
लावण्य जल्लो, लावण्य जल्लो.
घेऊ नका ही पाठी. जीव भी भक्तासाठी, जीव भी भक्तासाठी. चढोनी रंगाचा सात जन्माची देवा पुण्याई लागू दे आज पणाला. हात जोडितो आज आपणाला, गाणे तुझा दे संग नटरंग उभा ललिताई नभा स्वर्गालता.
आणि हे ऑर्केस्ट्रा ते रात्री असतो. तर हे 2-3 दिवस. आणि आज बघ, आज यांना जायचं आहे. हे श्रीराज आहेत, पण त्यांना इथं खूप करमायचं, म्हणजे संग्रामसोबत संग्राम दादा संग्राम दादा करत राहायचे. आणि त्यांची मम्मी ते आवरून सगळे बाहेर आहेत, पण तरी हे मस्त बसलेत. मला म्हणे मामी आम्ही TV बघू का, तर ते TV बघतेत. त्यांना कॅमेरा घेतला त्यांना कळायचं, त्याच्यामुळे ते काही बोलतच नव्हते, नाही तर ते लय भारी बोलते ते एकदम. आणि त्यांना जायचं होतं सगळ्यांना बसनी. तर ह्या आमच्या काकू इथं आणि त्या पण चालल्यात प्रियांका आणि त्या. हे बघा सगळ्यांची तयारी चालू आहे जायची. पण म्हटलं त्यांना गौरीला आवडतं व्हिडिओमध्ये यायला, पण हे आमच्या म्हणजे कसं ना गावाकडं नाही आवडत एवढं व्हिडिओमध्ये यायला. आणि चालल्यात. हे भूषण आहेत, या गुड्डी आहेत, ननंदबाई, मधल्या गौरी. गौरीचं चाललं होतं मामी आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या, त्यांना पण घेतलं थोडं थोडं. आणि गेल्यात आज काही करमाना म्हणून आज थोडं थोडंच बनवला व्हिडिओ. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर चाललेत सगळेच आता, आज काही करमणार नाही आहे. हे काकू, हे काकूचा मुलगा भूषण. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.